श्री गुरुदेवदत्त गु गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाची आहे सकाळी लवकर उठून स्नान पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून पाण्यामध्ये हळदी मिसळून आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडावे आपल्या घरामध्ये सुख सदैव सुख समृद्धी शांती राहते शिवलिंगावर जल आणि दुधाचा अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते यामुळे मानसिक शांती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्याने शिवलिंगावर हळूहळू जल आणि दूध अर्पण करावे अभिषेक करताना ओम नम शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा शिवलिंगावर जल अभिषेक करताना आपले तोंड दक्षिणे दक्षिण दिशेला असावे आणि मानले जाते पूर्व दिशेला तोंड करून अभिषेक करू नये कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मानले जाते भगवान शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे गुरु पौर्णिमेच्या दिवशी बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात तीन पानाचे बेलपत्र शिवलिंगावर उलटे गुळगुळीत बाजू खाली अर्पण करावे बेलपत्रासोबत धतुरा पांढऱ्या रंगाची फुले गुलाबाची फुले किंवा कमळाची फुले अर्पण करू शकता शिवलिंगावर चंदाचा चंदनाचा लेप लावणे खूप शुभ मानले जाते लाल चंदन किंवा पिवळे चंदन शिवलिंगावर लेप म्हणून लावावे यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मन शांत राहते लक्षात म्हणजे अक्षत म्हणजे अखंड तांदूळ शिवलिंगावर पिवळ्या रंगाचे अक्षत अर्पण करावेत तांदूळ तुटलेल्या नसावे याची काळजी घ्यावी भगवान शंकराला काही पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करावे शहद मध तूप दही असे पद पदार्थ अर्पण करू शकतात काही ठिकाणी बेसनाचे लाडू आंबा किंवा केळी यासारख्या पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो कारण गुरुपौर्णिमा ग्रहाशी गुरु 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 संबंधित आहे आणि पिवळा रंग गुरु ग्रहाला प्रिय असतो जर तुमच्याकडे रुद्राक्ष असेल तर ते शिवलिंगाला अर्पण करू शकता <coughs> नागिनीच्या दोन पानावर मध लावून त्यात अकरा लवंगा आणि एक मिरी घालून शिवलिंगाला विडा अर्पण करू शकता शिवलिंगावर उपाय करण्यापूर्वी आपल्या गुरूंचे स्मरण करून त्यांना वंदन करावे त्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिवांची प्रार्थना करावी रोग आणि समस्या दूर होतात महादेवाच्या कृपेने सर्व प्रकारचे रोग आणि शारीरिक कष्ट दूर होतात मनोकामना पूर्ण होतात भगवान शिव भक्तांच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे शिवपूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता येते मानसिक शांती आणि समाधान प्राप्त होते भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेली बेलपत्र धतुरा शमीपत्र आणि पांढरी फुले अर्पण करावीत बेलपत्र फाटलेले नसावे याची काळजी घ्यावी गुलाल किंवा पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करणे शुभ मानले जाते कारण पौर्णिमेला पांढऱ्या रंगाची विशेष महत्व आहे शिवलिंगाची पूजा करताना ओम नम शिवाय किंवा ओम महाशिवाय सोमाय नम या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा रुद्राक्षाच्या माळेने जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते जप करताना माळ गोमुखीमध्ये असावी अकरा ज्या पाण्याने शिवलिंगाला अभिषेक केला आहे ते पाणी चरणा चरणामृत कुटुंबातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यावे हे पाणी रोगनाशक मानले जाते या दिवशी गरजूंना किंवा ब्राह्मणांना दानधर्म करणे खूप कार, मानले जाते चांदीची वस्तू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते यामुळे चंद्राचा दोष कमी होतो जर तुमच्या जीवनात शुभ अशाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरु पौर्णिमेच्या दिवशी गुरु यंत्राचा स्थापना करावी यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्याची अडचण येत आहे अशा लोकांनी गुरु पौर्णिमेला गीता पाठ करावा तुम्हाला फायदा होईल शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्ग मार्गदर्शन करतात दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्या गुरुग्रहाने पीडित असलेल्या व्यक्तीने हळद साखर मीठ मध उंबर पिवळ्या फुलांनी युक्त पाण्याने स्नान करावे हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा एखाद्या गुरुवारी सुरू करून दररोज करावा ज्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु अशुभ स्थानामध्ये असेल त्या व्यक्तीने या दोषाच्या शांतीसाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य ब्राह्मणाला हळद पिवळे कपडे तूप हरभऱ्याची डाळ पिवळे फळ फूल सोने ब्र बृहस्पती यंत्र ही वास्तूसा वास्तूसोबत पुष्कराज रत्नदान करावी जीवनात चांगला गुरु नसेल आणि कुंडलीत बलवान बृहस्पती नसेल तर व्यक्तीची प्रगती शक्य नाही मग तो व्यवसाय करत असो किंवा नोकरी अशा स्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करावी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे विष्णू पूजेत पंचामृत तुळशी आणि पिवळ्या फुलांचा वापर करा गूळ हरभरा डाळ किंवा बेसन लाडू अर्पण करा विष्णूच्या कृपेने तुमची इच्छा पूर्ण होईल गुरुपौर्णिमेत गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या पूजागृहात गुरुयंत्राची स्थापना करून गुरु यंत्राची पूजा करा त्यानंतर दर गुरुवारी विधीपूर्वक पूजा करावी यामुळे तुमच्या जीवनात गुरूंचा सकारात्मक प्रभाव वाढेल तुमची प्रगती होईल कुंकुमूत बृहस्पती बलवान होईल गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या गुरुकडे जा त्यांना नमस्कार करा आणि त्यांना घरी जेवायला बोलवा भोजन आद आदरातिथ्य इत्यादी झाल्यावर त्यांचे आशीर्वाद घ्या पिवळे कपडे धार्मिक पुस्तक भेट म्हणून द्या दक्षिणा देऊन आनंदाने निरोप घ्यावा गुरूंच्या कृपेने बृहस्पतीत दोष दूर होईल नशीब चमकेल करिअरमध्ये प्रगतीसाठी तुम्ही गुरु पौर्णिमेला पिवळे कपडे पिवळी डाळ केशर तूप पितळ पितळ पिवळं मिठाई इत्यादी दान करून शकता गुरु पौर्णिमेला घराची उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशा स्वच्छ करावी नंतर त्यावर हळद व पाणी टाकून लेप करावा त्यानंतर तेथे तुपाचा दिवा लावावा ईशान्य कोण देवगुरु बृहस्पतीशी संबंधित आहे या उपायाने घरात सुख शांती आणि समृद्धी नांदते जर तुमच्या विवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा लग्न जुळत नसेल तर तुळशीला लाल रंगाचा धागा बांधावा असे केल्याने व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू शकतात तसेच या दिवशी तुळशीला कच्चे दूध अर्पण करावी तुपाचा दिवा लावून तुळशी जवळ ठेवावा तुम्हाला कर्जासंबंधित समस्यांना सतत सामो